रामकृष्ण हरी. दर्शको, आषाढ महिना सुरू झाला की पांडुरंग भक्तांची ओढ या पांडुरंग भेटीसाठी लागते आणि आषाढी एकादशी निमित्त लाखोंच्या संख्येने भाविक पंढरपुरात दाखल होतात. यामध्ये प्रामुख्यानं पायी दिंड्या ज्या जातात त्यामध्ये माऊली संत ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळा, जगद्गुरु तुकाराय तुकोबारायांचा पालखी सोहळा, त्याचबरोबर जगनाडे महाराज, शेगावीचे गजानन महाराज, यासोबतच सोपान काकांची दिंडी, मुक्ताईची दिंडी, या प्रमुख दिंड्यांसोबतच प्रत्येक भागातून म्हणजे या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून छोट्या मोठ्या दिंड्या पायी वारी करत या पंढरपुराकडे मार्गक्रमण करत असतात. या वारकऱ्यांची सेवा हा पंढरपूरचा मार्गक्रमण करत असताना वाटेमध्ये जी वारकऱ्यांची सेवा केली जाते, असं म्हणतात की हे जे सेवेकरी आहेत, या वारकऱ्यांची जी सेवा करतात त्यांच्यावर पांडुरंगाची, विठ्ठलाची कृपादृष्टी वारकऱ्यांपेक्षा थोडी काकणभर जास्त असते. आणि म्हणूनच ज्यांना पायीवारी करणं शक्य होत नाही अशी भक्त मंडळी, विठ्ठलाचे भक्त या वारकऱ्यांच्या सेवेसाठी असुसलेले असतात आणि काही भाग्यवंतांनाच ही संधी मिळते. विदर्भातील दिग्रसून ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी पंढरपूरकडे पायी वार मार्गक्रमण करते. ही मार्गक्रमण करत असताना परभणी मार्गे जाते आणि या वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हा शिंदे कुटुंबियांना गेल्या चौदा वर्षापासून लाभलेलं आहे. खरं म्हणजे यातच आम्ही धन्यता मानतो. या वर्षीची हा पालखी सोहळा पायी दिंडी परभणीमध्ये आली. परभणी मुक्कामी राहून दुसऱ्या दिवशी शिंगणापूर पाटी येथे आमच्या वतीनं, आमच्या कुटुंबाच्या वतीनं वारकऱ्यांची सेवा करण्याचं पुन्हा एकदा भाग्य आम्हाला प्राप्त झालं. ही सेवा करत असताना परभणीचे राष्ट्रवादीचे नेते एकनाथजी साळवे यांनी त्यांची जागा उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे आमचे दरवर्षीचे आचारी बालाजी खोतकर यांनी देखील मनोभावे रुचकर स्वयंपाक करून त्या ठिकाणी महाप्रसादासाठी उपलब्ध करून दिला. आणि आमची मित्रमंडळी, मग पत्रकार मंडळी असेल, माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील असतील, निवृत्त पोलीस कर्मचारी बचाटे मामा असतील, त्याचबरोबर निवृत्त सार्वजनिक बांधकाम विभागातील सातपुते लक्ष्मणराव सातपुते असतील, विजयकुमार मुंदडा असतील, आमची ही सर्व मित्रमंडळी आणि आमचे सर्व कुटुंबीय यांनी या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला आणि त्यामुळे हा आनंद सोहळा आणखी आनंददायी झाला.
विशेष करून संजय रिजवानी, माझे पूर्वीचे जे एन सी सिटी न्यूजचे आमचे सहकारी, यांनी देखील त्या ठिकाणी सहभाग नोंदवला. व्यावसायिक घळेजी यांनी त्या ठिकाणी सपत्नीक सहभाग नोंदवला आणि या पालखी सोहळ्याचं पूजन आणि स्वागत आमचे पत्रकार मित्र राजू हट्टेकर यांनी सपत्नीक त्या ठिकाणी केलं आणि अत्यंत आनंदाच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वारकरी बांधवांनी, भगिनींनी या ठिकाणी आम्ही देऊ केलेल्या सेवेचा स्वीकार केला. त्याबद्दल खरं म्हणजे बाबा महाराजांचे आणि त्या सर्व वारकऱ्यांचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की ह्या वारकऱ्यांची सेवा करण्याचं ज्यांना भाग्य मिळतं त्यांच्यावर पांडुरंगाची कृपादृष्टी थोडी जास्तच असते, याची प्रचिती मला एकदा नव्हे दोनदा आली. झालं असं, सात वर्षापूर्वी माझी आई मरणासन्न होती आणि सर्वांनी आम्ही आशा सोडलेली होती. मात्र त्या दिंडीला, त्या पालखी सोहळ्याला आमच्या आईची येण्याची इच्छा असताना देखील आईलाही जाता आलं नाही, मलाही व्यक्तिशः तिथे हजर राहता आलं नाही. मात्र त्या सर्व वारकरी मंडळींनी माझ्या आईसाठी पांडुरंगाकडे साकडं घातलं आणि पांडुरंगाच्या कृपेने आणि या वारकऱ्यांच्या आशीर्वादाने माझी आई आजही माझ्या सोबत आहे, आमच्या सोबत आहे. आईचं वय आज वय वर्ष सत्त्याण्णव आहे. आजही ती बिछाण्यावर आहे, तिला उठता येत नाही. मात्र काल या पालखी सोहळ्याचं दर्शन आम्ही त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून घडवलं. माझ्यावर गेल्या वर्षी सप्टेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यामध्ये जीवघेणं संकट आलं. मात्र या वारकऱ्यांची सेवा माझ्या नशिबात होती म्हणूनच की काय मी त्या संकटातनं बाहेर आलो. ही सर्व पांडुरंगाची असीम कृपा आहे आणि वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी पांडुरंगाने मला दिली, गेल्या चौदा वर्षापासून दिलेली आहे. आणि म्हणून या सेवेच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या आशीर्वादाने आणि पांडुरंगाची असीम कृपा माझ्यावर आहे असं मी तरी मानतो. आपल्यालाही शक्य झालं, जिथे जसं जमेल तसं या पालखी सोहळ्यामध्ये पायी दिंडी जे जातात वारकरी यांची जिथे जशी सेवा करता येईल आणि ती सेवा जर त्यांनी मान्य केली किंवा स्वीकारली तर आपण स्वतःला धन्य समजूयात. हा सोहळा सगळा यशस्वी करण्यासाठी आणि समाधान लाभण्यासाठी माझ्या सर्व मित्र परिवार, आमचे कुटुंबीय या सर्वांनी अथाक प्रयत्न केले आणि त्यांनी परिश्रम घेतले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारकऱ्यांनी आमची सेवा गोड मानून घेतली आणि समाधानानं त्या ह्या शिंगणापूर पाटीवरनं ते मार्गस्थ झाले, याचं खूप मोठं समाधान आहे. रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.